सासरच्या जाचाला कंटाळून वैष्णवीनं आत्महत्या केली. या प्रकरणात सुरुवातीला वैष्णवीचा नवरा शशांक, सासू, नणंद यांना अटक केली. यानंतर 8 दिवसानंतर तिचे सासरे आणि राष्ट्रवादीचे माजी पदाधिकारी असणारे राजेंद्र हगवणे आणि त्यांचा दुसरा मुलगा सुशील यांना अटक करण्यात आली. आता या प्रकरणामध्ये आणखीन 5 जणांना अटक केली आहे, ज्यात काँग्रेसच्या माजी मंत्र्यांच्या मुलाचाही समावेश आहे. आता हा माजी मंत्र्यांचा मुलगा नेमका कोण आहे आणि त्यांचं वैष्णवीच्या प्रकरणाशी काय कनेक्शन आहे, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. वैष्णवी हगवणे प्रकरण राज्यभरात चांगलंच गाजतंय. वैष्णवीचे सासरे राजेंद्र हगवणे जे राष्ट्रवादीचे माजी पदाधिकारी राहिले आहेत, त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती देखील चांगली आहे. तरी सुद्धा त्यांनी वैष्णवीच्या माहेरच्यांकडून करोडोंचा हुंडा घेतला. म्हणजे 51 तोळे सोनं, महागडी फॉर्च्युनर, चांदीची भांडी, एक स्कूटी आणि सनीज वर्ल्ड सारख्या ठिकाणी त्याचं भाडं जवळपास 10 लाख रुपये असल्याचं समजतंय. एवढंच नाही, लग्नातही करोडोंचा खर्च करायला लावला. पण तरी सुद्धा पैशांसाठी वैष्णवीचा शारीरिक आणि मानसिक छळ सुरूच होता. नवरा असेल, सासू असेल, नणंद करिश्मा असेल यांच्याकडून वारंवार वैष्णवीला मारहाण होती. या सगळ्या त्रासाला कंटाळून 16 मे रोजी वैष्णवीनं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर वैष्णवीचा पती, सासू, नणंद यांना अटक करण्यात आली होती. वैष्णवीच्या मृत्यूनंतर 8 दिवसांनी राजेंद्र हगवणे आणि Sushil Hagawane यांना बेड्या ठोकण्यात आल्या आणि यातच आणखीन 5 जणांना आता अटक केली आहे, ज्यात एका माजी काँग्रेस मंत्र्यांच्या मुलाचा समावेश आहे. कारण राजेंद्र हगवणे आणि Sushil Hagawane यांना फरार असताना या काळामध्ये मदत करणं त्यांना भोवलेलं आहे. माहितीनुसार वैष्णवीचा मृत्यू झाल्यानंतर राजेंद्र हगवणे आणि Sushil Hagawane हे फरार होते. या काळात ते पुणे, साताऱ्यासह महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरती असलेल्या कोंडगोळीपर्यंत गेले. या काळात त्यांना राहायला, पळून जायला मदत करणाऱ्यांवरही आता पोलिसांनी कारवाई केली आहे. यात माजी ऊर्जा मंत्री वीरकुमार पाटील, जे कर्नाटकचे मंत्री आहेत, यांचा मुलगा प्रीतम पाटील, मावळमधील फार्म हाऊस मालक बंडू फाटक, साताऱ्यातील पुसेगाव येथील राहुल जाधव, अमोल जाधव, तळेगाव दाभाडे येथील मोहन भेगडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राजेंद्र आणि Sushil Hagawane हे गंभीर गुन्ह्याप्रकरणी फरार असताना त्यांना पळवून लावणं, त्यांना लपवणं, आसरा देणं आणि पोलीस तपासात अडथळा निर्माण करणं या प्रकरणी या 5ही जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. यात अमोल आणि राहुल जाधव यांनी पुसेगावमध्ये फार्म हाऊसवरती राजेंद्र आणि सुशील यांना आश्रय दिला होता, तर मोहन फाटकाने पवना डॅमवरती फार्म हाऊसवरती दोघांची सोय केली होती. तर कोगनोळीत रिसॉर्टमध्ये खोली बुक करणाऱ्या प्रीतम पाटील यांनाही या प्रकरणी अटक करण्यात आली आहे. यातील प्रीतम पाटील हे काँग्रेसचे माजी आमदार आणि मंत्री राहिलेले वीरकुमार पाटील यांचे सुपुत्र आहेत. वीरकुमार पाटील हे सलग 28 वर्ष आमदार म्हणून त्यांनी काम केले. या काळात त्यांनी ऊर्जा मंत्रिपदही भूषवलं. आता या 5ही जणांच्या अटकेने राजकीय आणि सामाजिक वर्तुळात चर्चांना उधाण आलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.